नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, <clears throat> एक विषय हा तुमच्यासमोर मांडतो आहे. विषय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आहे आणि महानगरपालिकेच्या नगररचना विभागामध्ये सर्वेरर पदावर असणारा एक व्यक्ती, त्याचं नाव आहे संजय अनंतराव पोखरकर. सर्वेरर पदावर राहून या माणसाने बेहिशोबी संपत्ती जमा केलेली आहे. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार अकरामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एक पाच लाखाची लाच घेताना सुनील जोशीला अटक केली होती आणि त्यानंतर त्याच्यावर अँटी करप्शन विभागाने एका पाठोपाठ तीन असे गुन्हे दाखल केले होते. त्याचा पहिला गुन्हा होता, त्यांनी पाच लाखाची लाच स्वीकारली होती. कल्याण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे आदरवाडीला, त्याचे बी ओ टीवर ते कॉम्प्लेक्स दिलं होतं, तो जो प्रकल्प, तर त्याचे जे ठेकेदार होते डॉक्टर दिलीप गुडका यांच्या यांच्या त्या प्रोजेक्टला एन ओ सी देण्यासाठी त्यांनी पंधरा लाखाची लाच मागितली होती आणि त्याच्यामध्ये पाच लाख रुपये घेताना त्याला महानगरपालिका मुख्यालयामध्ये अटक केली, रंगेहात पकडलं, माफ करा. त्याचा ड्रायव्हर होता. अँटी करप्शनमध्ये म्हणजे त्या त्यावेळेस तो सगळ्यात मोठा ट्रॅप होता, पाच लाखाची रोकड. आणि हे सगळं होत असताना अँटी करप्शन विभागाच्या पथकाने सुनील जोशीच्या पुण्याच्या घरावर, त्याच्या फार्म हाऊसवर, डोंबिवलीच्या घरावर धाडी टाकल्या होत्या आणि जवळपास आठ दिवस ते सगळं त्याच्याकडे असलेली संपत्ती आणि बेहिशोबी मालमत्ता याचं सगळं ते वर्णन करता करता अँटी करप्शन विभागाच्या नाकेनऊ आलं होतं. त्यावेळेस त्याच्या घरामध्ये अशा काही वस्तू सापडल्या, त्या खूप महागड्या होत्या, परदेशी होत्या, परदेशी मद्य होते, ते केंद्रीय तपास यंत्रणा जी असते त्याची एक कर प्रणाली असते, तिचा बचाव करून त्यांनी विदेशी मद्य, फॉरेन करन्सी, त्याचबरोबर असे काही महागड्या वस्तू, म्हणजे माउंट ब्लँकचा एक पेन सापडला होता, त्याची किंमत पंधरा लाखाच्या आसपास त्या एका पेनाची किंमत होती आणि महात्मा गांधी लिमिटेड एडिशन असा तो पेन होता. जोशीसारखे जे लोक आहेत फार झपाट्याने वर आले, त्यांना रोखणारं कोणी नव्हतं. आमची जनरल बॉडी होती, ती जनरल बॉडीमध्ये असणारे नगरसेवक <clears throat> त्या काळामध्ये त्याच्याकडे कुठल्याही कार्यक्रमाच्या पावत्या वगैरे फाडायला ते जायचे आणि त्यांना तो ॲडजस्टमेंट करायचा. त्याचा इफेक्ट असा झाला की सुनील जोशीची मालमत्ता ही कोट्यवधी रुपयाची अँटी करप्शनने उघडकीस आणली. साधारण तेवीसशे पानाची चार्जशीट ही सुनील जोशीची एका गुन्ह्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दाखल केलेली आहे. दोन हजार अकराची ही केस आहे फेब्रुवारी महिन्यातली. असाच एक विषय सध्या नगररचना विभागामध्ये सुरू आहे. हे दोन पत्र माझे आहेत. प्रधान सचिव कार्यालय दोन यांना दिलेले पत्र आहेत हे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक यांना दिलेलं एक पत्र आहे. आणि या पत्रामध्ये उल्लेख जो मी केला आहे सब्जेक्टमध्ये तो अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरल्यानंतर अधिसंख्य पदावर जो आदेश होता तो सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे त्या आदेशाचं उल्लंघन झालं असं मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं आणि त्याला काही डॉक्युमेंट जोडले होते. सुरेंद्र परशुराम टेंगळे म्हणजे सध्या इंदू राणी जाखड जे आहेत त्यांनी त्यांना जो चार्ज दिला होता तो प्रभारी चार्ज दिला होता. टेंगळे हे इथे उपअभियंता म्हणून काम करत आहेत. प्रमोशनवर ते एकाच विभागामध्ये टाउन प्लॅनिंगमध्ये साधारणपणे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे इकडे तिकडे बदली होऊन दोन महिने तीन महिने नोकरी करून पुन्हा ते टाउन प्लॅनिंगमध्ये असं जवळजवळ त्यांनी अठरा एकोणीस वर्ष त्यांनी फक्त त्या टाउन प्लॅनिंगमध्ये काम केलेलं आहे. अशा अधिकाऱ्याच्या संदर्भात मी हे पत्र दिले आहे. आणि याच्या आधी एक पत्र दिलेलं आहे ते ह्यापूर्वीचे कमिशनर आहेत दांगडे साहेबांना दिलं होतं. त्यात मी म्हटलं होतं की बांधकाम क्षेत्राशी निगडीत असणारी जी लोकं आहेत त्यांना नगररचना विभागामध्ये त्यांना कुठल्याही पदावर त्यांना ठेवू नका. त्यावर त्यांनी काही कारवाई केली नाही. मी राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना, आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनाही त्याची तक्रार केली होती. पण हमाम में सब नम नंगे है ह्या पद्धतीनुसार त्या सगळ्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. हा टेंगळेचा पाडा आहे. टेंगळेच्या गोष्टी मी नंतर तुम्हाला सांगतो. आणि आता हा हे जे बंच आहे हा एवढा मोठा, हा प्रॉपर्टीचा बंच आहे, संपूर्ण प्रॉपर्टीचा बंच आहे. आणि मला असं वाटतं की अँटी करप्शन विभागाने या संदर्भात एक चौकशी सुरू केली होती, पुढं ती थांबवली. संजय पोखरकरचं हे सगळे मालमत्तेचा बेहिशोबी मालमत्तेचा विषय आहे. साधा सर्वेरर त्याची इतकी संपत्ती आहे, त्याच्या पत्नीच्या नावाने आहे, सुजाता संजय पोखरकर. त्याच्यानंतर त्यांचा जो भाऊ आहे सचिन पांडुरंग शिंदे यांच्या नावाने काही डॉक्युमेंट्स त्यांनी बनवले आहेत प्रॉपर्टीचे, काही लॉकर्स त्यांनी काढलेले आहेत, काही मेडिकल दुकान काढलेले आहे इकडे सानपाड्याला, काही सानपाड्याला एक फ्लॅट आहे. सारस्वत बँकेत आणि ॲक्सिस बँकेत त्यांनी अकाउंट ओपन केलेले, त्यामध्ये त्या बेहिशोबी संपत्ती त्यांच्या ते ठेवतायत आणि वेगवेगळे असे दोन नंबर ते सतत बदली करत असतात असं या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. आणि एक त्यांच्याकडे स्विफ्ट डिझायर आहे, त्या स्विफ्ट डिझायर गाडीचा नंबर एम एच त्रेचाळीस फाय टू झिरो झिरो ही गाडी आहे, ती सचिन पांडुरंग शिंदे यांच्या नावाने आहे. आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ते पार्टनरमध्ये भागीदारी करतायत, माफ करा, बांधकाम क्षेत्रात ते भागीदारी करतायत. आता काही हे आंबेगावचे सातबारे मंचर गाव आहे, आं आंबेगाव तालुका आहे, मंचर तिथलं गाव आहे पुणे जिल्ह्यात. हे भोगवटादार एक या क्रमांकाची ही जमीन आहे, ती कुसुम पांडुरंग शिंदे आणि ज्ञानेश्वर कुशराज पोखरकर, रेखा ज्ञानेश्वर पोखरकर. ही जमीन जी आहे हे साधारण बत्तीस गुंठे जमीन आहे. पुढे पिंपळगाव महांगुळे आंबेगाव तालुक्यातच इथे एक भोगवटा वर्ग एकची जमीन आहे, त्याच्यामध्ये देखील ही जी नावं त्यांची काही आलेली त्या जमिनी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. आणि याच्यात सचिन पांडुरंग शिंदे आहे. ह्या ज्या जमिनी आहेत ह्या सुजाता संजय पोखरकर याचं नाव आहे, या संजय पोखरकरची मिसेस आहे. ह्या ज्या जमिनी आहेत ह्याचे पत्र हे बेलवलीला, ही जमीन आपल्या ठाणे जिल्ह्यात आहे, अंबरनाथ तालुक्यात. बेलवलीमध्ये एक जमीन त्यांची आहे, सुजाता संजय पोखरकर, ही तीन गुंठे जमीन आहे. त्याच्यामध्ये सातबाऱ्यावर ह्या दोघंजण आहेत आणि एका सोसायटीचं नाव देखील लागलेलं आहे. बेलवलीमध्ये ही अजून एक जमीन आहे, ती देखील त्यांच्या नावाने आहे.
ही सगळी जी जमिनीची जी डॉक्युमेंट्स आहेत हे मी तुम्हाला जे दाखवतो आहे हे मला एका म्हणजे जो अँटी करप्शनच्या संदर्भात सक्रिय असतो अशा व्यक्तीने दिलेले आणि त्यांनी हे पेपर याच्यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला देखील दिलेले आहेत. हे असे काही सातबारे आहेत की ज्याच्यामध्ये पोखरकर जे आहेत त्याच्या मिसेसच्या नावाने जमिनी आहेत, म्हणजे सुजाता पोखरकरच्या नावाने, आणि ह्या जमिनी सगळ्या त्या त्यांनी घेतल्या. ही दोन हजार चौदाची अपडेट हा गाव नमुना सात आहे, अवसरी खुर्द या भागातला, आंबेगाव आणि पुणे जिल्ह्यात आहे. तर हा जो विषय आहे हा पोखरकरचा, इतक्या जमिनी इतकी संपत्ती गोळा केलेली आहे. इथे एक भोगवटादार वर्ग एक, गाव रेवती, तालुका कल्याण, म्हणजे आपल्या इथंच आहे, जवळच आहे. याच्यामध्ये हे जे आहेत, हा याच्यामध्ये एक जॉन वर्गीस म्हणून एक दिसतो आहे आणि ग्रीन व्हॅली रिचर्ड्सतर्फे भागीदार जोसेफ पी वर्गीस, याच्यात त्यांची एक हिडन पार्टनरशिप असते ती आहे. हे जे सगळे पेपर त्यांनी गोळा करून मला पाठवलेले आहेत आणि जोसेफ पी जॉर्ज हे रेवती गावातच एक ही टोटल जिरायत एक एकर चौतीस गुंठे ही जमीन आहे. याच्यावर जोसेफ पी जॉर्ज याचं नाव आहे, कुट्टी नायर यांचं नाव आहे, वरंकी यांचं नाव आहे, वर्गीस जॉन यांचं नाव आहे, डॅनियल जॉन, निशा गुलाब बागराव यांचं नाव आहे. निशा गुलाब बागराव बागराव आपल्याकडे टाउन प्लॅनिंगमध्ये एक अधिकारी होते, ते रिटायर्ड झालेत. सुजाता संजय बागराव, लीलाबाई दयानंद बासरे, उमा दयानंद बासरे आणि संजय दयानंद बासरे, विजय बासरे, बाळाराम आत्माराम पाटील ही नावं या गाव नमुना सातमध्ये एंट्री झालेली आहे. दोन हजार तेराचं ह्याचं हे आहे. आताचं लेटेस्ट अपडेट काय कल्पना नाही, पण अशा पद्धतीने ह्यांच्या ज्या जमिनी आहेत या जे लोक नगररचना विभागात काम करतात ते या जमिनी अशा ही प्रॉपर्टी म्हणजे त्यांची सॅलरी जर बघायला गेलं तर ती कमी असते आणि इतक्या इतकी संपत्ती हे लोक जमा करतात.
हे पत्र ॲक्च्युली दिलेलं आहे, हे बघा, हे मागं आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला हे पत्र हे दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या जमिनी किती आहेत आणि संपत्ती किती आहे त्याचा सगळा तो उल्लेख केलेला आहे. कुठं कुठं काय काय, कुठं कुठं काय काय, खूप आहेत. शेत जमिनी आहेत, मस्कळला जमीन आहे. त्याच्यानंतर सुनील पाटील यांचा एक उल्लेख केलेला आहे. सुनील पाटील, मी आधीच्या याच्या काय व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की सुनील पाटील, त्याचा जो मुलगा आहे वरुण पाटील, हा अत्यंत महागड्या गाडीमध्ये फिरतो आहे आणि त्याने खूप संपत्ती गोळा केलेली आहे. आणि हे सगळे टाऊन प्लॅनिंगमध्ये काम करत आहेत. टाऊन प्लॅनिंगमध्ये हे वर्षानुवर्ष काम करतायत आणि हा अत्यंत धक्कादायक विषय आहे. तसाच विषय सुरेंद्र टेंगळेचा आहे, म्हणून आयुक्ताला आम्ही पत्र दिलं होतं, चीफ सेक्रेटरीला हे पत्र दिलं होतं. त्याच्यावर एक मेल आलेला आहे आणि नगरविकास विभागाच्या विभागाने पत्र पाठवून मला सांगितलं की आम्ही आयुक्तांना ते अवगत केले. मुळात महानगरपालिकेच्या आयुक्तांना अधिकार नसताना त्यांनी शासन निर्णय पदावर त्या व्यक्तीची प्रभारी म्हणून चार्ज त्याला दिलेला आहे. तर हा विषय अत्यंत धक्कादायक आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागामध्ये काय चाललेलं आहे हे अजून काही दिवसांनी मी तुम्हाला अजून क्लिअर करून टाकेल. कारण टेंगळे जो आहे तो अठरा ते एकोणीस वर्ष त्या विभागात काम करतो आहे आणि त्याने अशा वेगवेगळ्या कंपन्या बनवलेल्या आहेत. त्यापैकी एक नक्षत्र कंपनी आहे, तिचे काही भागीदार आहेत, त्यांचे काही पेपर्स मला सापडलेले आहेत. आणि रसिका जावसन नावाने एंट्री आहे, रसिका सुरेंद्र टेंगळे दाव जावसन म्हणून अलिबागमध्ये एक जबरदस्त असं ते फार्म हाऊस त्यांनी बांधलेलं आहे, समुद्राच्या जवळ आहे. माझे काही लोक तिथं सोर्स जाऊन आलेले आहेत, त्यांनी मला काही त्याचे फोटोग्राफ्स पाठवलेले आहेत. साधा शिक्षकाचा मुलगा, बॅचलर राहणारा माणूस, पलावामध्ये पण एक फ्लॅट घेतलेला आहे. इतकी संपत्ती हे कसे आणि कुठल्या आधारे गोळा करू शकतात हे तुम्ही विचार करा. आणि अत्यंत वाईट आहे. महानगरपालिकेचे जे जे आयुक्त आहेत, जे कोणी आधी आधी होते, म्हणजे विजय सूर्यवंशी असतील, दांगडे असतील, आता इंदुराणी जाखड असतील, त्याच्या आधी गोविंद बोडके असतील, त्याच्या आधी ती राठोड असतील, ह्या सगळ्यांनी ह्या लोकांना सपोर्ट केलेला आहे करप्शनच्या बाबतीत आणि म्हणून ते इतके वर्ष तिथे टिकून आहेत. पुढचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मी तुम्हाला सादर करेल आणि अँटी करप्शनला ओपन चौकशी करावी ह्या लोकांची मागणी करेल.